सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
बोरगावमध्ये बैलगाडी शर्यतीच्या मैदानात एकाचा अपघाती मृत्यू. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव येथील माळरानावर आयोजित करण्यात आलेल्या भव्य बैलगाडी शर्यतीमध्ये एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली असून अंबाजी शेकू चव्हाण, वैसाठ, बुद्धेहाळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. मैदानावर सांगोला तालुक्यातील बुद्धेहाळ या गावातील अंबाजी शेकू चव्हाण हे बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी आलेले होते. अंबाजी चव्हाण हे चहा पीत बाजूला उभे असताना आदत गटातील दोन ते चार बैलगाड्या उधळून मैदानातून बाहेर पडल्या. यामध्ये अंबाजी चव्हाण यांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. तर या शर्यतीमध्ये तेरा ते पंधरा जण जखमी झाल्याची माहिती समजते. जखमी झालेले सर्वजण वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार घेत असल्याने त्यांची नावे समजू शकली नाहीत. तर या अपघातात नयूम आयुब पठाण असे जखमी झालेले नाव एक समजलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.